शेव असावी तर अशी तोंडात टाकताच विरघळणारी. दिवाळीच्या फराळात खुसखुशीत स्वादिष्ट शेव असलीच पाहिजे ना? हो, आज आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने बाजारासारखी खुसखुशीत शेव बनवणार आहोत. ना फार वेळ लागतो ना जास्त मेहनत लागते, जराही सोड्याचा वापर नाही, अजिबात तेलकट होत नाही. फक्त काही टिप्स फॉलो करा आणि तयार होईल परफेक्ट फराळातील खास शेव. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग दिवाळीचा फराळ आपल्या हाताने खास बनवूया, तेही स्मितूज रेसिपीसोबत. रेसिपी जरा देखील आवडली तरी लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आता मी वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगितलीत. आता एक असं भांडं सेट करायचं की त्याच्यानेच पीठ आणि पाणी तेल आपण मोजून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट शेव आपली बनवून तयार होईल. या ठिकाणी मी वाटी घेतलेली. आता हे पीठ मोजताना असं मोजायचं, जर सपाट वाट्या मोजलं ना तर पाच वाट्या पीठ येईल आणि असं शीक लावून जर मोजलं ना तर चार वाट्या पीठ येईल. असं आपण भांडं निवडायचं. आता त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेतलं आहे आणि एक वाटी तेल घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो पीठ, दोनशे ग्रॅम तेल आणि दोनशे ग्रॅम पाणी एवढं प्रमाणात आपण घेतलेलं आहे. आता सुरुवातीला तेल आणि पाणी एका भांड्यात घेऊन छान असं फेटून घ्यायचं आहे, असं पांढरट होईपर्यंत, म्हणजे तेल आणि पाणी एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. जवळजवळ सात आठ मिनटं लागतात, पण मी या ठिकाणी बीटरने अगदी मिनिटभरात छान फेटून घेतलेले, एकजीव होतं हे. असं पांढरट दुधासारखं हे तेल आणि पाणी दिसायला लागतं, इथून आपल्याला फेटायचं आहे. म्हणजे पिठामध्ये तेल आणि पाणी एकसारखं लागतं मोहन आणि छान अशी अजिबात न चिपकणारी न तेलकट होणारी शेव तयार होते आपली. आता याच्यामध्ये मी तिखटाप्रमाणे लाल चटणी पावडर टाकले, म्हणजे दीड टीस्पून लाल चटणी पावडर टाकली, अर्धा टीस्पून हळद टाकली आणि ओव्याची बारीक पूड घेतलेली मी एक टीस्पून घेतलेली. आता हिला हलकी गरम करायची आणि मिक्सरला बारीक पूड करायची, तिला चाळून घ्यायची आणि मग अशी आपण ही पूड वापरायची, म्हणजे साच्यामध्ये करताना जाळीला अडकत नाही. आता चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. आता हे सगळं साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं आहे मीठ विरघळेपर्यंत. एक मिनिटभरासाठी छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे मीठ छान विरघळतं. आणि आता ह्या पाण्यामध्ये आपण पीठ मोजून टाकूयात. आता मी सपाट वाट्या घेतले, म्हणजे एकूण पाच वाट्या हे पीठ येणार आहे. आता मोजून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने मी वाटी भरलेली ते. असं दाबून नाही भरायची आपल्याला, अलगद टाकायचं आहे. जर वरपर्यंत वाटी भरली ना तर चार वाट्या हे पीठ येतं आणि अशी सपाट वाटी भरली तर पाच वाट्या एवढं पीठ येतं. मग तुम्ही अर्धा किलोची करा, एक किलोची करा का दीड किलोची करा, ह्या पद्धतीने एक माप सेट करून घ्यायचं वाटीचं, पातेलीचं, आणि त्याच भांड्याने आपल्याला तेल आणि पाणी हे देखील मोजून घ्यायचं आहे. आता पीठ टाकून छान फेटून घ्यायचं आहे. थोडं चिवट जातं हे फेटताना बेसन पीठ, छान असा गोळा तयार होतो त्याचा मौसूद. आपण मीठ विरघडल्यामुळे जास्त मळायची गरज नाही पडत. पाण्यामध्ये मीठ विरघडल्यामुळे एकसारखं चटणी मीठ हे लागतं या पिठाला.
आता हळद आपण अर्धा टीस्पून टाकली, त्यामुळे कलर देखील खूप सुंदर आला आहे तिचा. तुम्ही जर जास्त तिखटाला खात असाल ना तर अजून चटणी पावडर वाढवू शकता.
एवढ्या तिखटामध्ये अगदी परफेक्ट तिखटाची ही शेव तयार होते, म्हणजे लहान मुलं देखील आवडीने खाऊ शकतात. तुम्ही जर जास्त तिखट खा खात असाल तर अजून जास्तीचं घ्या. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, खूप असं मौसूद हे पीठ झाले लोण्यासारखं. अगदी मोजून मापून परफेक्ट आपण घेतलं ना, अगदी परफेक्ट हे पीठ तयार होतं आणि खूप खुसखुशीत शेव तयार होते. तुमचं लक्षात आलं असेल, अजिबात चिमूटभरही आपण सोडा वापरलेला नाही आहे, अजिबात टाकायचा नाही सोडा, तरी देखील खूप खुसखुशीत ही शेव होते, कारण तेल पाण्याचं मोहन परफेक्ट मोजून मापून आपण घेतलेलं आहे, त्यामुळे खूप छान शेव होते, अगदी बाजारासारखीच. तुम्ही एकदा तयार केली ना, नेहमी ह्याच पद्धतीने तयार करणार याची मला खात्री आहे. आता साच्याला मी तेल लावून घेतले, सगळ्यात बारीक चकती येते ना ती त्याच्यात सेट करून घेतलेली आहे. तेल लावून हे पीठ असं दाबून दाबून भरले, दाबून भरल्यामुळे त्यातली एअर निघते, पोकळी राहत नाही आणि शेव पाडताना तिचे तुकडे वगैरे पडत नाही, अशी एकसारखी शेव पडते. त्यामुळे असं दाबून पीठ भरून घ्यायचं आणि पीठ देखील जास्तीचं भरतं साच्यामध्ये. आता इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तळ शेव तळण्यासाठी तेल तापवणं खूप महत्त्वाचं असतं. जर खूप कमी तापलं असेल ना ते तेल तर खूप तेलकट अशी ही शेव होते आणि खूप जास्त धूर निघेपर्यंत तापलं असेल ना तर पटकन करपते, त्यातली चटणी आणि हळद ही करपते आणि करपटलेली शेव लागते कडवट. त्यामुळे मध्यम तापवायचं, थो छोटासा गोळा टाकून बघायचा, तर त्याला लगेच बुडबुडे येऊन वरती आला ना म्हणजे आपलं तेल तापलेलं समजायचं. गॅस मध्यम ते मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही शेव सगळी तळायची असते. शेव पाडून घ्यायची, पूर्ण बुडबुडे यायचे थांबले ना मग याला पलट करायची आणि लागलीच एक मिनिटाच्या आत शेव काढून घ्यायची तेलातून. जास्त उलट पुलट करून आपल्याला तळायची नसते, फक्त एकदाच आपल्याला उलट करायची आणि लगेच तेलातून काढायची. आईची ट्रिक आहे माझी, अजिबात तेलकट होत नाही ती ह्या पद्धतीनेच करते, तुम्ही पाहू शकता. आणि महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते, तेलामध्ये भरपूर अशी शेव टाकायची नाही आपण, आणि त्यामुळे तेलाचं टेम्परेचर खूप कमी होतं आणि खूप तेल शोषून घेते, खूप तेलकट अशी ही शेव होते. थोडी थोडी अशी शेव टाकायची, त्यामुळे अगदी परफेक्ट अजिबात तेलकट न होणारी ही शेव तयार होते. प्रत्येक वेळी शेव पाडताना मोठा गॅस करून तेलाचं टेम्परेचर मेंटेन करून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती आपल्याला शेव तळायची. अगदी झटपट ही शेव तयार होते. जवळजवळ वीस पंचवीस मिनिटात अर्धा किलोची शेव ही पटकन बनवून तयार झाली. सगळी शेव मी तयार करून घेतली, तुम्ही पाहू शकता, आवाज देखील ऐकू शकता. खूप खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी, अजिबात तेलकट न होणारी ही शेव लगेचच बनवून तयार झाली. तुम्हाला नक्की आवडली असेल मला खात्री आजची रेसिपी तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जरा देखील आवडली तरी मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि हो, तुम्हा सगळ्यांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक शेअर कमेंट करा. चला तर मग अशाच नवनवीन झटपट आणि रुचकर रेसिपी पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.